हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण जी Netsurf company आहे जी की हर्बल आयुर्वेदिक बेसवरती सगळे प्रोडक्ट्स बनलेले आहेत, तर त्याचा आपण डेमो पाहणार आहोत. तर मी इथे साबण जे आहेत अदर कंपनीचे साबण आणि आपला जो हर्बल साबण आहे त्याचा मी तुम्हाला डेमो दाखवते आहे. तर आपण डेमोला स्टार्ट करूया. आता मी इथे काचेचे दोन ग्लास घेतलेले आहेत आणि त्यामध्ये आपण पाणी ॲड करतो आहोत. म्हणजेच काय, तर आपण आंघोळ करत असतो, आपण पाणी म्हणजे शरीर धरू, तर आपल्या दिवसभर अंगावरती खूप डस्ट वगैरे असते, आपण बाहेर जातो तर खूप केमिकल्स, फ्री रॅडिकल्स असतात. तर आपण हे जे आयोडीन टिंचर आहे तुम्ही पाहू शकता, तर मी पाच सात हे मी इथे घातलेले आहे. आणि आयोडीन टिंचर म्हणजेच काय, तर केमिकल आहे. तर आता आपण पाहू शकता की मी इथे आयोडीन टिंचर घातलेलं आहे आणि आता या पाण्यामध्ये हे संपूर्ण जे टिंचर आहे आयोडीन टिंचर हे मिक्स झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता की पाणी हे लालसर पिवळसर दिसतं आहे, तुम्हाला हे सर्वांना दिसत असेल इथे. आता मी एकामध्ये अदर कंपनीचा सोप घालते आहे आणि एकामध्ये आपला सोप वापरते आहे. तर आपण पाहू शकता की हे जे पाणी आहे त्याच्यामध्ये आपला जो कंपनीचा सोप आहे हा हर्ब्स अँड मोस पूर्ण हर्बल आयुर्वेदा बेस आहे आणि मी त्याचे जे कट्स आहेत ते याच्यामध्ये घालते आहे. तुम्ही पाहू शकता संपूर्णतः मी अगदी थोडासा असं साबणाचे एक पाच सहा तुकडे याच्यामध्ये घातलेले आहेत. आणि त्याचबरोबर आता मी आपला जो अदर कंपनीचा साबण आहे तो मी याच्यामध्ये ॲड करते आहे. आता आपण जे मिश्रण आहे ते पुन्हा पाण्याने असे पुन्हा आपण चमच्याने असे ढवळून घेणार आहे. आणि आपण पाहू शकता की आपलं जे पाणी आहे ते पूर्ण पांढरं झालेलं आहे आणि साबणाचे जे पीस आहेत ते अजूनही तुम्हाला दिसत असतील, आहे तसेच आहे. त्याचबरोबर मी आता जे दुसरी कंपनीचा प्रोडक्ट्स आपण घेतला होता साबण तो मी फिरवते आहे, पण तुम्ही पाहू शकता मी किती जरी हलवलं तरी देखील याचं पाणी जसं आहे पिवळं तसंच राहिलेलं आहे. म्हणजे याने या साबणामध्ये ऑलरेडी केमिकल आहे आणि तेच केमिकल पुन्हा त्या केमिकलला घालवू शकत नाही. पण आपण जेव्हा आंघोळ करतो तेव्हा आपला पर्पज असतो बॉडीचं की बॉडी क्लीन करणे. जेव्हा फ्री रॅडिकल्स आपल्या बॉडीवर बसलेले असतात आणि ते आपण या आपल्या हर्ब्स अँड मोर्स हा पूर्ण आयुर्वेदा बेसवरती जो साबण तयार केलेला आहे त्याच्यावरती आपण पाहू शकता की किती बेस्ट रिझल्ट देतो आहे. तर आता आपण नेक्स्ट जो आपला व्हिडिओ आहे तो करणार आहोत. जो नेक्स्ट प्रोडक्ट आहे त्याच्याबद्दलचा मी तुम्हाला डेमो दाखवते.